इयत्ता दहावी बारावीच्या परीक्षेत विशेष प्रावीण्यासह यश संपादन करणाऱ्या अनुसूचित जमाती प्रवर्गातील विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आदिवासी विकास विभागाकडून राघोजी भांगरे गुणगौरव योजना राबवण्यात येत आहे. त्याअंतर्गत दहावी बारावीच्या यशवंतांचा प्रकल्प कार्यालय, अपर आयुक्त आणि राज्यस्तरावर सन्मान केला जाणार आहे. संबंधित विद्यार्थ्यांना पाच हजार ते तीस हजार रुपयांपर्यंत रोख बक्षीस देण्यात येणार आहे. राज्यातील अनुसूचित जमातीच्या विद्यार्थ्यांसाठी आदिवासी विकास विभागाकडून शासकीय व अनुदानित आश्रमशाळा, नामांकित शाळा, सैनिकी शाळा, एकलव्य मॉडेल रेसिडेन्शियल स्कूल चालवल्या जातात. यातील काही शाळा राज्य शिक्षण मंडळ तर काही केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळाशी संलग्न आहेत. या दोन्ही मंडळांकडून घेण्यात आलेल्या इयत्ता दहावी बारावीच्या परीक्षेत आदिवासी विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन केले आहे. दहावीसह बारावी कला, वाणिज्य आणि विज्ञान शाखेतील प्रत्येकी पाच गुणवंत मुलामुलींना पारितोषिक दिले जाणार आहे. गुणवत्ता यादीत विशेष प्रावीण्यासह गुण मिळवून राज्य, अपर आयुक्त आणि प्रकल्पात प्रथम येणाऱ्या पाच मुलामुलींना गौरवण्यात येणार आहे. नऊ विभागीय मंडळातील प्रत्येकी चोवीस गुणवंतांना दहा महिन्यांसाठी प्रतिमाह एक हजार रुपये अनुदान दिले जाणार आहे. अपर आयुक्त प्रकल्प स्तरावर शासकीय व अनुदानित आश्रमशाळेतून प्रथम येणाऱ्या तीन मुलामुलींना सन्मानित करण्यात येणार आहे. गुणवत्तेनुसार प्रथम क्रमांक मिळवणाऱ्याला राज्यस्तरावर तीस हजार, अपर आयुक्त स्तरावर पंधरा हजार, प्रकल्प कार्यालयात दहा हजार रुपये मिळतील. द्वितीय क्रमांकासाठी अनुक्रमे पंचवीस हजार, दहा हजार, सात हजार, तृतीय क्रमांकासाठी वीस हजार, सात हजार, पाच हजार असे दिले जातील. चौथा क्रमांक मिळवणाऱ्याला पंधरा हजार, पाचव्या क्रमांकासाठी दहा हजार रुपये मिळणार आहेत. एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प सोलापूर कार्यालयाच्या कार्यक्षेत्रात शासकीय माध्यमिक आश्रमशाळा होटगी, शासकीय माध्यमिक आश्रमशाळा सवतगव्हाण तालुका माळशिरस व शासकीय माध्यमिक आश्रमशाळा वरुडा तालुका धाराशिव या तीन शासकीय आश्रमशाळा कार्यरत आहेत. तरी सोलापूर व धाराशिव जिल्ह्यातील अनुसूचित जमातीच्या पालकांनी सदर आश्रमशाळेत प्रवेश घेऊन योजनेचा लाभ घेण्याकरता प्रकल्प अधिकारी, एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प सोलापूर, भारत संचार निगम लिमिटेड कार्यालय, संगमेश्वर महाविद्यालयाच्या समोर, सात रस्ता, सोलापूर या कार्यालयास संपर्क साधावा असे आवाहन प्रकल्प अधिकारी, एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प सोलापूर, सागर ननावरे यांनी केले आहे.